आद्याच्या ब्लॉग मध्ये येडे पशी कस पाहते पाहिलं डायरेक्ट.
आपण आलोय विशालच्या घरी आणि तुम्हाला बघायचंय का? आम्ही अख्खे नटून थटून आलोय, योगा करता पाहिला का? अरे हा बापरे, चड्डी झिंडत आहे. काय करा आता आता आहे ना भाऊ, हे विषय का आणलाय बॅग इथे. म्हणजे अजून फर्निचर चालू आहे. भारी बरं का, टोटल घेतलं सगळंच चालू आहे. अरे वा भारी हा.
एंट्री कुठून करायची?
काका तिकडून आले आणि काकांनी आवाज दिला बेकार रे. हा, वा वा.
ए यार तू आवरे पटकन लवकर आलो पाहिजे.
ए भाऊ अरे काय आम्ही इकडून तू कुठं पळतो तिरका तिरका. चला पब्लिक. ए अरे जागा आहे का जागा?
झालं आता.
अरे येऊ दे. चला आता फायनली आम्ही निघालोय गाडीत बसून.
ऐक ऐक.
जावं लागतंय आणि यावंच लागतंय, कारण गँग आहे सोबत. विशाल भाऊ इकडे बसले, गोड गोड विशाल भाऊ, आणि इकडे तिकड तिकड बेकार
चला खाता का
ब्रेक मारतोय गाडीला भारी. बेकार काय म्हणला?
नाच करते काय?
येडे चाळे सनरूफ में से निकला बेकार बाहर, मोकार बाहर, ये देखो बेकार.
बाहेर ती गाडी स्लो झाली.
सनरूफ मधून बेकार वर वर आहे. नको नको.
एक मिनिट.
पब्लिक डायरेक्ट आपण जिथं उद्घाटन आहे ना डायरेक्ट तिथं पोहोचले आणि ऋषी ब्रदर भेटलाय आपल्याला. ऋषीने खास करके इन्व्हाइट केलं होतं आणि नमस्कार.
निघाले.
नाही नाही दादांचं भरपूर आता सहकार्य आम्हाला लागले. दादा नाव आपलं अविनाश. अविनाश भाऊ, भारी वाटलं तुम्हाला भेटून. तर आता पब्लिक तर या बा हे असं दिसतंय ना आपल्या ऋषी, विशाल, इकडं मी आणि इकडं आपले शरद भाऊ. तर हे ना हे नशिबाने होत असते, म्हणजे हे सगळं क्रेडिट ह्या भावाला जातं आपल्या ऋषी भाऊ.
नाही नाही खाली.
नाही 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 आता बसू काही इकडून तिकडे. तर हे सगळं ऋषी भाऊमुळे झालं म्हणून आम्ही एकत्र. इथं आहे ना स्विमिंग पूल बघा, क्वालिटी स्विमिंग पूल आहे. घाबरलाय घाबरलाय.
The star vlog सगळ्यांनी Hotel opening आपण करत आहोत.
गणपती बाप्पा.
कृपया समोर हा जो समुदाय उभा आहे त्यांना विनंती, आपण मागे जाऊ. रील ब्लॉगर म्हणून विशाल कडलक, ऋषी जेजूरकर, सुमित भालेराव, शरद सरोदे, सुयश नेहे आणि Prashant gode इथे खास उपस्थित झालेले आहेत. इथे घडत आहे छत्रपती शिवाजी महाराज खास प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नाशिक या पुण्यनगरीचाच हा एक भाग म्हणजे अर्थात आपला सिन्नर तालुका आणि संपूर्ण सिन्नर तालुक्याला अभिमान वाटावा किंवा सगळ्यात उत्कृष्ट दर्जाची जे टाळ्या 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 जोरदार. धन्यवाद. संपन्न झालेला आहे. डिरेक्टर गणेश कुमार यांनाही मी मंचावर आमंत्रित करते. सर्व रील स्टार आपण इथे खास उपस्थित झाला त्याबद्दल आपले हार्दिक आभार. लोगो लॉन्च कर. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and here we are launching the Shriram. Take two. चला, ओपन करा. Minimize. 3, 2, 1, and here we are launching the logo of Shri Ram. Logo for everyone, Shri Ram. So Shri Ram है तो एक बार प्रभु श्री रामचंद्र का भी नाम लिया जाए, त्यांचा पण एकदा नाव.
चल मग पब्लिक, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन सुद्धा प्रेस करा. भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.